नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. जवळपास दोन हजार पेक्षा जास्त पदांची पदभरती निघालेली आहे, ती म्हणजे फक्त दहावी पास वरती. याच्यामध्ये फक्त तुमची लेखी परीक्षा होत नाही, केवळ तुमची या ठिकाणी शारीरिक क्षमता चाचणी आणि तुमचे जे मार्क्स आहेत त्यानुसार ही भरती केली जात असते. तर ही जी भरती आहे ती नव्यानं दोन हजार पंचवीस साठी निघालेली आहे. याच्या अगोदर ही जी भरती आहे ती प्रत्येक जिल्ह्यासाठी निघालेली होती. पुन्हा एकदा ह्या ज्या जागा आहेत त्या या ठिकाणी निघालेल्या आहेत. ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, होमगार्ड महाराष्ट्र अंतर्गत ही पदभरती चालू केली गेली आहे. याच्या अगोदर एक शासन निर्णय देखील आलेला होता. होमगार्ड दलातील जे पद आहे त्या पदाचा पेमेंट वाढवण्याबाबतचा एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला होता. होमगार्ड नोंदणी दोन हजार पंचवीस ची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती म्हणजे बृहन्मुंबई होमगार्डसाठी. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्याची अशा पद्धतीची जाहिरात प्रसिद्ध झाली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. परंतु दोन हजार तेवीस चोवीस असेल किंवा चोवीस पंचवीस असेल या वर्षाची जर माहिती आपण बघितली, बऱ्याचशा जिल्ह्याच्या जाहिराती येऊन गेलेल्या आहेत. काही जणांनी त्याच्यामध्ये सहभाग देखील घेतलेला होता, त्यांना नोकऱ्या देखील लागलेल्या आहेत. तर बघा, बृहन्मुंबईसाठी ही जाहिरात सध्या आलेली आहे. तर होमगार्ड जे हे पद भरले जाते त्या पदासाठी नेमकी पात्रता काय असते? शैक्षणिक पात्रता बर जर पाहिली तुम्ही तर यासाठी फक्त दहावी उत्तीर्ण महत्त्वाचं असते आणि शारीरिक पात्रता जर तुम्ही पाहिली तर वय वर्ष वीस पाहिजे आणि पन्नास वर्षाच्या आतमधील विद्यार्थी पाहिजे. उंची पाहिजे एकशे बासष्ट सेंटीमीटर पुरुषांकरिता आणि महिलांकरिता एकशे पन्नास सेंटीमीटर. छाती फक्त पुरुष उमेदवारांकरिता न फुगवता किमान शहात्तर सेंटीमीटर आणि फुगवून एक्क्याऐंशी सेंटीमीटर. तर ही अशा पद्धतीची शारीरिक पात्रता आहे आणि याच पात्रतेनुसार तुमचं सिलेक्शन केलं जातं. सिलेक्शन कुठल्या बेसिसवरती होतं, कशा पद्धतीने होतं ते आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो की होमगार्ड जे पद आहे ते अतिशय महत्त्वाचं असं पद आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दरमहा पगार किती भेटतो त्याबद्दल आधी तुम्हाला माहिती देतो. होमगार्ड या पदासाठी तुम्हाला त्याचं आधी सदस्यत्व भेटणार आहे, ज्याच्यासाठी नवीन जी आर नुसार तुम्हाला जो कर्तव्य भत्ता जो आहे तो या ठिकाणी एक हजार त्र्याऐंशी रुपये प्रति दिवस मिळणार आहे आणि याच कर्तव्य भत्त्यासोबत तुम्हाला इतरही भत्ते दिले जातात. आता हे जे इतरही भत्ते आहेत, जसं की दोनशे रुपये उपहार भत्ता दिला जातो, तसेच प्रशिक्षण काळात दोनशे पन्नास रुपये भोजन भत्ता दिला जातो व खिसा भत्ता म्हणून शंभर रुपये दिला जातो, तसेच साप्ताहिक कवायतीसाठी एकशे ऐंशी रुपये कवायत भत्ता म्हणून दिला जातो. अशाच पद्धतीचे पूर्वीचे जे काही दर होते ते जर आपण पाहायला गेला तर नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा हा जी आर होता. या जी आर मध्ये अशा पद्धतीचे दर देण्यात आलेले होते, ज्याच्यामध्ये आता होमगार्ड दलातील जे स्वयंसेवकांच्या ज्या विविध भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे ती अशा पद्धतीची आहे. पूर्वीचे दर अशा पद्धतीचे होते. या ठिकाणी बघा मित्रांनो, कर्तव्य भत्ता म्हणून सुरुवातीला पाचशे सत्तर रुपये प्रतिदिन प्रति होमगार्डसाठी मिळायचा, आता एक हजार त्र्याऐंशी रुपये मिळत आहे. उपहार भत्ता शंभर रुपये मिळायचा, आता दोनशे रुपये मिळत आहे. कवायत भत्ता नव्वद रुपये मिळायचा, आता एकशे ऐंशी रुपये मिळत आहे. खिसा भत्ता पस्तीस रुपये मिळायचा, आता शंभर रुपये मिळत आहे. आणि भोजन भत्ता शंभर रुपये मिळायचा तर अडीचशे रुपये मिळत आहे. ही जी आहे ती तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले घेण्यात आलेल्या निर्णयानुसार होमगार्ड दलातील स्वयंसेवकांना दिल्या जाणाऱ्या विविध भत्त्यात खालील जे आपण आता पाहिले त्यामध्ये वाढ करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आता अशा पद्धतीनं पेमेंट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि ही जी वाढ आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. तर आता बघा मित्रांनो, होमगार्ड पदासाठी ऑफिशियल वेबसाईट जी आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवर बृहन्मुंबई जिल्हा होमगार्ड नोंदणी दोन हजार पंचवीस या ठिकाणी चालू झालेली आहे. या जिल्ह्याची भरती राहिलेली होती, मागच्या वेळेस जाहिरात आलेली नव्हती, तर दोन हजार पंचवीस साठी ही जाहिरात आलेली आहे. तर आधी पात्रता आपण पाहिलेली आहे. जर आता तुम्ही होमगार्ड म्हणून सिलेक्ट झाले विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला त्याचे फायदे काय आहेत याची माहिती देतो. सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण मिळतं. तीन वर्ष सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशमन दलामध्ये पाच टक्के आरक्षण मिळतं. प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी मिळते. गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार किंवा पदके मिळवण्याची संधी तुम्हाला मिळते. स्वतःचा व्यवसाय किंवा इतर शेती वगैरे इत्यादी कामे सांभाळत देशसेवा करण्याची तुम्हाला संधी या ठिकाणी मिळत असते होमगार्ड झाल्यानंतर. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस साठी या जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही जर इच्छुक असाल, तुम्ही जर पात्रतेत संपूर्णपणे मोडत असाल तर तुम्ही नक्की या होमगार्ड पदभरतीसाठी अर्ज करावा. तर आता याच्यामध्ये निवड कशी केली जाते ती पहा. त्याआधी एक महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्या की यामध्ये फॉर्म कुणा कुणाला भरता येणार आहे या ठिकाणी, कारण की ही जी जाहिरात आहे ती बृहन्मुंबई जिल्ह्याची आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, कारण की या आधी प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या. तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात त्याच जिल्ह्यातून या पदाचा फॉर्म भरता येतो, कारण की या जाहिरातीमध्ये त्यांनी तसं नमूद केलेलं आहे की तुम्ही आता समजा बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजेच बृहन्मुंबई होमगार्डची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, तर त्याच जिल्ह्यातील रहिवासी अर्ज करू शकतात. इतर जिल्ह्यातील अर्ज जर आले तर या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाहीत, ते बाद होतील. या ठिकाणी बघा मित्रांनो, उमेदवार मुंबई उपनगरीय रेल्वे परिसरात जिल्ह्यातील अंतर्गत राहणारे यांना अर्ज करता येतील, इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरतील. तर या ठिकाणी बृहन्मुंबई असा उल्लेख केलेला आहे, परंतु बृहन्मुंबई म्हटल्यानंतर कोणाला अर्ज करता येईल तर तर मुंबई उपनगरीय रेल्वे परिसरातील जिल्ह्यातील अंतर्गत राहणारे यांना अर्ज करता येणार आहे. तर ज्या जिल्ह्याची जाहिरात निघते त्याच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. त्यामुळं अगोदरच भरपूर साऱ्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. एखाद्या वेळेस तुम्हाला माहीत नसेल, तुमची संधी हुकलेली असेल तर नव्यानं जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे त्याबद्दल माहिती नाहीये. ज्यावेळेस प्रसिद्ध केली जाईल त्यावेळेस तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. सध्या फक्त दोन हजार पंचवीस साठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑलरेडी बाकी जिल्ह्यांच्या जाहिराती ज्या आहेत त्या येऊन गेलेल्या आहेत. तर मग आता राहिलेली माहिती म्हणजे ती या पदासाठीची सिलेक्शन बाबतीतची कशा पद्धतीने होते त्याची माहिती पाहूया. ज्याच्यामध्ये पहा मित्रांनो, शारीरिक क्षमता चाचणी तुमची या ठिकाणी घेतली जात असते. उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात उत्तीर्ण गुण मिळवून पात्र होणे आवश्यक असल्याने एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांना पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाही. या ठिकाणी पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर धावणे यासाठी वीस गुण आहेत. महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे पंचवीस गुण आहेत. आता या रनिंगसाठी टायमिंगनुसार गुण त्यांनी दिलेले आहेत. तुम्ही सोळाशे मीटर जी धावपट्टी आहे ती किती मिनिटामध्ये तुम्ही कंप्लीट करणार त्याला गुण दिले जाणार. समजा तुम्ही सहा मिनिटं दहा सेकंदापेक्षा जास्त परंतु सहा मिनिटं तीस सेकंदापेक्षा कमी या वेळेमध्ये जर तुम्ही सोळाशे मीटर जर हे केलेलं असेल, कंप्लीट केलेलं असेल तर तुम्हाला बारा गुण या ठिकाणी दिले जातील. तशाच पद्धतीनं या ठिकाणी आठशे मीटर महिलांसाठी आहे, तीन मीटर तीन मिनिटं वीस सेकंदापेक्षा जास्त परंतु तीन मिनिटं तीस सेकंदापेक्षा कमी या वेळेमध्ये जर तुम्ही आठशे मीटर कंप्लीट केलेला असेल धावपट्टी तर त्याला दहा गुण दिले जातील. अशा पद्धतीनं या रनिंग्सला वेळेनुसार मार्क दिले जाणार आहेत. आणि ही जी धावपट्टी आहे या धावण्याच्या चाचणीमध्ये कमीत कमी तुम्हाला दहा गुण मिळवणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर जर समजा तुमची रनिंग झाली, त्याच्यामध्ये तुम्ही पात्र ठरलात तर तुमची गोळाफेक घेतली जाते पुरुष उमेदवारांकरिता आणि त्यासाठी अंतरही दिलेलं आहे. या अंतरानुसार या ठिकाणी मार्क्स दिलेले आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यासोबत महिलांसाठी देखील गोळाफेक घेतली जाते, त्यांना देखील अंतर दिलेलं आहे आणि त्या अंतरानुसार गुणांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कमीत कमी गोळाफेक मध्ये चार गुण मिळवणे आवश्यक राहील. आता त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तांत्रिक अर्हता गुण. आता तुमची या ठिकाणी परीक्षा होत नाही तर तुमचे जे सर्टिफिकेट आहेत त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी एक एक काही प्रकारचे या ठिकाणी गुण दिले जातात. जसं की आता तुम्ही जर I T I केलेला असेल, I T I धारक असाल तर त्यानंतर खेळामध्ये प्रावीण्य व्यक्ती जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये प्रावीण्य मिळवलेला असेल त्यानुसार आता एवढ्यापैकी जेवढ्या काही अटी तुमच्या या ठिकाणी देण्यात आल्या आहेत, समजा यापैकी एक अट पूर्ण करीत असतील तर दोन गुण, दोन अट पूर्ण करीत असतील तर तीन गुण, यापैकी तीन अट पूर्ण करीत असतील तर चार गुण, अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व जर अटी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला दहा गुण या ठिकाणी दिले जातात. या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती दिली, तांत्रिक प्रमाणपत्राचे गुण मेरिट लावतेवेळी ग्राह्य धरले जातील, अन्यथा तांत्रिक प्रमाणपत्राचे गुण ग्राह्य धरल्या जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. वरील सर्व तुम्हाला या ठिकाणी पात्रता पूर्ण करायचे आहेत आणि त्यानंतरच तुमची मेरिट लिस्ट लावल्या जाते. तर याची नोंदणी अर्ज भरण्यासंदर्भातील सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. होमगार्ड नोंदणीचे अर्ज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजल्यापासून ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजेपर्यंत या कालावधीमध्ये या संकेतस्थळावर फक्त इंग्रजी भाषेमधून भरावयाचा असून मराठी भाषेत अर्ज केल्यास तांत्रिक अडचणी उद्भवल्यास संबंधित उमेदवार जबाबदार असेल. तर महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेतलेच आहेत. याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. यामध्ये आवश्यक कागदपत्रांची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा भरायचा त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.